नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता शशिकांत मुकादम हा रमासमोर माफी मागत असताना दरवाजातून आता पाटील इन्स्पेक्टर तिथे येतात आणि लगेचच शशिकांतकडे बघत म्हणतात की Mister Shashikant Mukadam, you are under arrest. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर शशिकांत आता पाटील इन्स्पेक्टरकडे बघू लागतो. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की मिस रेवाने स्टेटमेंट दिली आणि तिने सांगितलं की मी हे जे जे काही केलं त्यामध्ये शशिकांत मुकदमांचा हात होता. ते ऐकताच आता शशिकांतला काय करावं आणि काय बोलावं समजत नसते. ते ऐकताच रेवा म्हणते की नाही, हे चुकीचं आहे आणि बघा आत्ताच ते सगळं काही कबुली देण्याचा प्रयत्न करतायत, मान्य आहेत की त्यांच्याकडून चुका झाल्या आहेत. रमा म्हणते की मला वाटतं यांची यामध्ये काही चूक नाही आहे आणि आमचीसुद्धा यांच्या विरोधात काहीच तक्रार नसल्याचे रमा आता पाटील इन्स्पेक्टरला सांगते. तेव्हा आता आई आजी म्हणते की अहो इन्स्पेक्टर, असं कसं करू शकता तुम्ही? यांच्या विरोधात जर कुणी काही तक्रार केली नाही तर त्यांना कसं पकडून घेऊ शक घेऊन जाऊ शकता तुम्ही? रमाकांत म्हणतो की यांची शिक्षा कमी होण्यासाठी दुसऱ्याकडे आपल्याला काही पर्याय नाही आहे का? तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर शशिकांतकडे बघतात आणि म्हणतात की हो आहे ना, यांनी जर रेवा राज्याध्यक्ष यांच्या विरुद्ध साक्ष दिली तर माफीचा साक्षीदार होऊन यांची शिक्षा कमी होऊ शकते. तेव्हा आता शशिकांत पाटील इन्स्पेक्टरकडे बघतो. आई आजी म्हणते की खरंच असं होऊ शकेल का? तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हो, पण यासाठी ते तयार असतील तर. तर आता शशिकांत काहीही बोलत नसतो. तेव्हा शशिकांतकडे बघत अक्षय म्हणतो की आता बोला ना, आता तर तुम्ही म्हणत होता मला पश्चाताप होतोय आणि मला ही काय करावं काय नाही कळत नाही. तुम्ही तर आता रामाची माफी मागितलात, मग व्हा ना आता तुम्ही माफीचे साक्षीदार आणि द्या ते रेवाविरुद्ध स्टेटमेंट, असं आता अक्षय शशिकांतला बोलतो. अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम, आता पा प्रायश्चित्त घेण्याची वेळ आली, तेव्हा तुम्ही रेवा राज्याध्यक्ष विरुद्ध द्याल का स्टेटमेंट? तर आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की बोला. तर शशिकांत म्हणतो की मी तयार आहे इन्स्पेक्टर साहेब. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल, जोपर्यंत कोर्टात केस उभी राहत नाही तोपर्यंत तुम्ही गुन्हेगारच आहेत. तेव्हा आता लगेचच रामा म्हणते की अहो पण ऐका ना. तर लगेचच शशिकांत म्हणतो की नाही रामा. शशिकांत म्हणतो की मला जाऊ दे रामा, हीच माझ्यासाठी खूप मोठी शिक्षा असेल. आणि रमाच्या डोक्यावर हात ठेवून शशिकांत आता पाटील इन्स्पेक्टर बरोबर जात म्हणतो की चला आता. तर पाटील इन्स्पेक्टर शशिकांतला घेऊन जाऊ लागतात. इकडे आता शशिकांतला पोलीस घेऊन गेल्यामुळे इकडे आता सीमा काळजीत पडलेली असते आणि रात्र होत झाल्यानंतरही सीमा आता एरझऱ्या मारत असते. तेव्हा आता जान्हवी सीमाला समजावं लागते. तर सीमा म्हणते की नाही ग, आता यांना पोलीस घेऊन गेलेत ना तेव्हा यांना खूप मारतील, कारण मी एका सिनेमामध्ये बघितलं होतं, त्यामध्ये सीमा म्हणते की ज्या माणसाने चूक केली होती ना त्याच्या पाठीवरती तेल लावून त्याला काठीने असं मार मार मारतात. तर आता आई आजी म्हणते की सीमा अगं काय बोलतेस तू? आई आजी म्हणते की असं काहीच होणार नाहीये, माझ्या मुलाने काही केलेलं नाहीये, ते फक्त शशिकांतची चौकशीच करणार आहेत. तेव्हा आता लगेचच जान्हवी म्हणते की हे बघा आई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि आता सगळेजण आता सीमाला समजावू लागतात आणि आता रमा सुद्धा सीमाला समजावू लागते आणि म्हणते की आई तसं काहीच नाहीये. तेव्हा त्या ते बघून रमाकांत म्हणतो की रमा कधी कधी मला तुझं खूप कौतुक वाटतं ग, अगं तू सिच्युएशन किती प व्य व्यवस्थित हँडल करते आणि खरंच मला तुझं कौतुक वाटतं, किती छान समजावलंस तू. रमाकांत म्हणतो की त्यातली त्यात रमा तुला ज्याने त्रास दिलाय त्याच्यासाठी तू किती समजून घेतेस आणि हे सगळं कसं जमतं ग तुला? तर सगळेजण आता रमाकडे बघत हसू लागतात. तेव्हा आता रमा म्हणते की काका त्रास देणारी पण आपलीच लोकं असतात आणि प्रेम करणारी सुद्धा आपलीच असतात. रमा म्हणते की माणसंच आहे, चूक तर होणारच ना, आणि बाबांनी सुद्धा त्यांची चूक मान्य केलीच ना, असे रमा सगळ्यांना सांगते. सगळ्या चुकांची कबुली देऊन त्यांनी एक पाऊल पुढे टाकले, तेव्हा आता आपण सुद्धा त्यांच्यासाठी एक पाऊल पुढे टाकायला काय हरकत आहे, असे आता रमा सगळ्यांना सांगते. तेव्हा आता आई आजी म्हणते की रमा तू किती लाख मोलाचं बोललीस ग, अगं तू जर स्टेटमेंट मागं घेतली नसती ना तर शशिकांत मुकादमांना नक्कीच शिक्षा झाली असती. रमा म्हणते की मला माहिती आहे बाबा चुकीचं वागले, पण त्यांच्याबद्दल मी कधीच वाईट विचार केला नाही, असे आता रमा आई आजीला सांगत असते. आणि रमाचे बोलणे आता आई आजीला पटत असते. आणि आता सुद्धा त्यांना जेलमध्ये जावं लागतंय, कारण रेवाने त्यांचं नाव घेतलं म्हणून. तर आई आजीला सुद्धा आता रमाचं म्हणणं पटलेलं असतं. तेव्हा आता आब्या म्हणतो की रमा मी तुला सुद्धा खूप त्रास दिलाय मला माहिती आहे. तर आता लगेचच रमा म्हणते की आबी दादा तुम्ही पण ना तुम्ही पण आता असं बोलणार आहात का, नका ना असं बोलू, असे आता रमा आब्याला समजावते. तर आता लगेचच रमा म्हणते की तुम्ही सुद्धा कशाला असं बोलता. तर आता उठून उभा राहत आई आजी रमासमोर येते. रमाच्या खांद्यावरती हात ठेवत आई आजी म्हणते की अगं रमा बोलू दे त्यांना, पहिल्यांदा सगळे मुकादम एकत्र येऊन त्यांच्या भावना तुझ्यासमोर व्यक्त करतायत, तेव्हा करू दे. तेव्हा आता लगेचच आई आजी म्हणते की आज मला सुद्धा माझी एक गोष्ट तुझ्यासमोर एक्सपोज करायची. तेव्हा आता सगळेजण आई आजीकडे बघू लागतात. तेव्हा आता रमा म्हणते की म्हणजे? तर आई आजी म्हणते की मला सुद्धा माझ्या चुकांची कबुली द्यायची आहे रमा. आई आजी म्हणते की रमा खरं सांगू का, पहिल्यांदा जेव्हा तू या घरात आली ना तेव्हा तुझ्याकडे बघून मला खूप संताप व्हायचा, पण जसं जसं तुझं वागणं बघत गेले, माझा सगळा त्रास जसं तू निमूटपणे सहन करीत गेलीस तशी तशी मी बदलत गेली. पण या घरातील सगळ्यांना तू एकत्र करून ठेवणारी मुलगी आहेस हे मला माहीत होतं, आणि पण मनाला ते पटत नव्हतं, माझा गैरसमज होता.
की खरी मॅच्युरिटी, खरं टॅलेंट हे फक्त हुशार लोकांकडेच असू शकतं. तेव्हा आता तुझ्याकडे बघून माझ्या लक्षात आलं की मॅच्युरिटी आणि टॅलेंट हे कुणामध्ये सुद्धा असू शकतं जे तुझ्यात आहे म्हणून. तेव्हा आता आई आजी म्हणते की रमा, माझी ही चूक लक्षात आणून दिल्याबद्दल खरंच खूप thanks. आणि आई आजी ही रमाच्या हातात हात देते. तेवढ्यात वरून अक्षय तिथे येतो आणि ते सगळं बघत आणि ऐकत म्हणतो की अरे वा, खूप प्रेम होतू चाललंय. अक्षय म्हणतो की तसं नाही, पण माझ्या बायकोचं कौतुक चाललंय ना, त्यामुळे मला खूप नवल वाटतंय. तर आता हसतच सीमा म्हणते की अरे असं काही नाही, तुझी बायको गुणी आहे गुणी. तर आता लगेचच आजी ही अक्षयचा कान धरते आणि म्हणते की तू जरी डांबरट मुलगा नसला ना तरीसुद्धा तुझ्या बायकोचं काय कर कौतुक करू नको का. तर आता अक्षय म्हणतो की आजी आजी खूप कान दुखतोय ग. तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे आपला मेमरी लॉस झाला नव्हता तरीसुद्धा आपली स्मृती गेली, याचं नाटक करायला तुला काहीच कसं वाटलं नाही अक्षय, असे म्हणत आई आजीने सुद्धा आता अक्षयचा कान पकडलेला असतो. तर आता अक्षय म्हणतो की आजी, जर मी हे केलं नसतं तर रेवा राज्याध्यक्षाचा प्लान हा आपल्यासमोर आलाच नसता आणि त्या रेवाला शिक्षा झालीच नसती. तेव्हा आता आनंद म्हणतो की अक्षय एवढा भारी ॲक्टर आहे ना, तरीसुद्धा तो एक गोष्ट विसरला की मी सुद्धा त्याचा भाऊ आहे म्हणून. तेव्हा आता हसतच आई आजी म्हणते की का रे काय झालं? तर हसतच आनंद म्हणतो की अगं याची स्मृती गेली नाही, असा एक असा भयानक क्ल्यू देऊन गेला ना हा, त्याच्यानंतर मला ते सगळे क्ल्यू गोळा करण्या केल्यानंतर अशी खात्री झाली की याची स्मृती गेलेली नाही म्हणून. तर आता पुन्हा सगळेजण हसू लागतात. तेव्हा आता लगेचच जान्हवी म्हणते की माझा बेबी आहे स्मार्ट, तरीसुद्धा हे सगळं मला तू कळू दिलं नाही, यामुळे मी चिडलेली आहे बरं का. तर आनंद म्हणतो की काय, आणि आनंद सीमाकडे बघत म्हणतो की बघितलं का. तर आता आई आजी म्हणते की अगं जान्हवी, तुला जर कळलं असतं तर तुझ्या पोटात राहिलं असतं का? तर रमाकांत म्हणतो सगळं तुझ्या रीलमध्ये गेलं असतं जान्हवी. पुन्हा आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ए मी एवढी चांगली ॲक्टिंग केली तेव्हा माझं जरा कौतुक करा ना, करा कौतुक. तर रमा सगट सगळे हसू लागतात. आनंद म्हणतो मी एक काम करतो, आता शूटिंगमध्ये मी तुलाच घेण्याचा प्रयत्न करतो. तर अक्षय म्हणतो नको नको, अरे कॅमेऱ्यासमोर मला घाम येऊ लागतो. आनंद म्हणतो की तेव्हा आता बास ना बाबा, अरे पहिल्यापासून या घरात तुझंच कौतुक चाललंय. आनंद म्हणतो की हे बघा, ही रमा आणि हा अक्षय, कायम या घरात ही रमा हा अक्षय असंच चाललंय. रमा अक्षय यांची चर्चा चालली, आम्हाला ना तुमच्यापासून आरा आता जरा ब्रेक हवाय. तेव्हा आता लगेचच आभ्या म्हणतो की अरे दादा, हे सगळं मी म्हणतोय आणि हे सगळी माझी वाक्य आणि माझी डायलॉग आहेत. आभ्या म्हणतो की बघा ना, सतत ही मीच म्हणत होतो की ही सगळे आता अक्षय रमा अक्षय रमा यांचंच नावं चालतात, यांचीच चर्चा चालते या घरात, असं मीच म्हणत होतो ना कायम. तर आता यांच्यामध्ये ब्रेक हा व्हायलाच हवा ना. तर सीमा म्हणते ब्रेक म्हणजे? तर आता आभ्या म्हणतो की म्हणजे बऱ्याच दिवसापासून यांचीच चर्चा चालली, आपले घर फक्त रमा अक्षय रमा अक्षय, कायम आपल्या घराचा आणि कुटुंबाचाच विचार करत आले, आता हे सगळं बाद झालं असे आभ्या आता अक्षय आणि रमाकडे बघत बोलतो.
अभ्या अक्षय आणि रमाला म्हणतो की आता आमचा विचार करणं थांबवा, जरा ब्रेक घ्या, आम्ही आता आमचा विचार करू शकतो. तेव्हा आता अभ्या म्हणतो की तुम्ही सुद्धा आता तुमचा विचार करा ना, त्यासाठी जा एखाद्या ट्रीपला मग. तर आता रमा अक्षय एकमेकांकडे बघू लागतात. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की तसंही आमचं लग्नानंतर अजून हनीमून ट्रीप झालेलीच नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की आता आला का कसा रस्त्यावरती, हे बघा लग्नानंतर तुम्ही असं काही हनीमून पॅकेज आणि दुसरंसुद्धा काही ट्रीप अजून केलीच नाही ना, तर दोन्ही पॅकेज एकत्र करा आणि होऊन जाऊ द्या मग. ते सगळं आता बघून अक्षय म्हणतो की बरं बरं तुमची इच्छा आहे ना आम्ही कुठेतरी जावं म्हणून, तेव्हा आता तुमची इच्छा आहे तर आम्ही कुठेतरी जातो. तर आता अक्षय म्हणतो की आम्ही तुमचं ऐकलं ना तेव्हा तुम्हाला सुद्धा आमचं ऐकावं लागेल. आई आजी म्हणते की आता काय आहे. तर आता अक्षय म्हणतो, तर आता लगेचच अक्षय म्हणतो होळी. तर लगेचच रमा म्हणते होळी आणि आत्ता. तर आता अक्षय म्हणतो की ती होळी नाही रे, मला जाण्या अगोदर एक होळी करायची. आणि आता लगेचच त्यासाठी सगळेजण होळीची तयारी करतात. तर रेवाचे सगळे कपडे त्या होळीमध्ये टाकलेले असतात आणि लाकडाने आता ती होळी सज्ज झालेली असते. तेव्हा ते बघून रमाकांत म्हणतो की ही अशी होळी ना मी फक्त यापूर्वी इंग्रजांच्या काळातच बघितली. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आत्ताची ही होळी आता रेवाला हकलण्यासाठी आहे आणि आता ही होळी आपण पेटवून रेवाला हकलण्याची होळी करायची. तर आता अक्षय म्हणतो की पण हे सुचलं कसं अक्षय तुला? तर आता आई आजीकडे बघत अक्षय म्हणतो की मला नाही, हे रमाला सुचलं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी, रेवाला जरी आपण घराबाहेर काढलं असतं असलं तरी तिच्या वस्तू तिच्या आठवणी अजून आपल्या या घरामध्येच आहेत आणि जोपर्यंत तिच्या वस्तू तिच्या आठवणी आपण घराबाहेर काढत नाही तिचं अस्तित्व या घरातून जाणार नाही आणि जोपर्यंत तिचं अस्तित्व संपत नाही तोपर्यंत रमाला तिची जागा मिळणार नाही असे अक्षय सगळ्यांना समजावतो. त्यामुळे रमाच्या मनातली ही अनसिक्युरिटी काढून टाकण्यासाठी ही होळी मी ठेवली असे अक्षय आता सगळ्यांना सांगतो. आणि या होळीमध्ये आमच्या रूममध्ये असलेल्या या रेवाच्या आठवणी असे म्हणत अक्षय त्याच्या हातातील आता ते रेवाचे फोटो त्या होळीमध्ये टाकतो. आणि लगेचच आता सीमाने आता रेवाची बॅग आणलेली असते आणि लगेचच आता सीमा ती रेवाची पर्स त्या होळीमध्ये टाकते. तेवढ्यात आता जान्हवीने रेवाचा फोटो आणलेला असतो आणि जान्हवी म्हणते की हा रेवाचा खोटारडेपणाबद्दल हा फोटो या होळीमध्ये. आणि लगेचच आई आजी पुढे येत म्हणते की रेवाने अक्षयला गच्चीवरून ढकल ढकलवलं आणि मारण्याचा प्रयत्न केला हे त्यासाठी असे म्हणत आता आई आजीने सुद्धा रेवाचे सगळे फोटो फाडून त्या होळ होळीमध्ये टाकलेले असतात. आणि तेवढ्यात रमाकांत पुढे येत म्हणतो की माझ्या मुलाला अभिषेकला जो रेवामुळे त्रास झाला ना हे त्याच्यासाठी असे म्हणत रेवाचा फोटो आता रमाकांतने सुद्धा होळीत टाकलेला असतो. आणि तेवढ्यात अभिषेक पुढे येत आता रेवाचा फोटो होळीमध्ये टाकत म्हणतो की माझ्या बायकोला आरतीला माझ्यापासून लांब केल्याबद्दल हे सगळं रमा रेवासाठी. तर लगेचच आता जोराने आभ्याने रेवाचा फोटो होळीमध्ये फेकलेला असतो. आणि आता रेवाचा फोटो समोर धरत रमाला आता रेवा आणि आपण कसे मैत्रिणी होतो आणि एका स्कूटीवरून लग्नाच्या अगोदर कसे आपण एक जीवाच्या मैत्रिणीने आणि एक जीवाने फिरायचो, आपले एकमेकांवरती म्हणजे रेवाचं आणि माझं एकमेकांवर किती प्रेम होतं हे सगळं आता रमाला आठवतं. आणि आता रमाला किडनॅप करून रेवाने कसे रमाला मारण्याचा प्रयत्न केला हे देखील आता रमाला आठवते. आणि ते सगळं आठवून आता रमा तो फोटो अखेर त्या होळीमध्ये टाकते. तर आता अक्षय रमाच्या खांद्यावर हात ठेवून पुन्हा आतमध्ये जातो आणि लगेच आता अक्षयने जळते लाकूड घेऊन आता अक्षय ते जळते लाकूड घेऊन आता होळी समोर येतो. तर सगळेजण आता अक्षयकडे बघू लागतात आणि लगेचच रमा ही अक्षयच्या हाताला हात लावते आणि दोघेही आता ते जळते लाकूड त्या होळीला त्या लाकडाने पेटवतात आणि रेवाचे फोटो सगट, रेवाचे कपडे, रेवाची बॅग, सगळे काही मुकदमाच्या घरातील रेवाच्या वस्तू त्या होळीमध्ये जळवून जात असतात. आणि त्या सगळ्या वस्तूंकडे बघत आता अक्षय म्हणतो की रमा, रेवा आता आपल्या या घरातून आणि आपल्या आयुष्यातून कायमची गेली. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हा काळा धूर म्हणजे ही रेवा आणि या धुराचा आपल्या घरावरती मला एक पाऊलही पडू द्यायचं नाहीये. आणि हा काळा धूर म्हणजे रेवा, जसा जसा हा धूर वर वर जाईन तशी तशी रेवा कायमची निघून गेली आपल्या आयुष्यातून, असे आता अक्षय रामाकडे बघत बोलतो. तर आता ते ऐकून रमाला खूप आनंद झालेला असतो आणि आता रमाने अक्षयचा हात धरलेला असतो आणि रमा त्या धुराकडे आणि त्या होळीकडे बघत असते. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी रमा अक्षय ट्रिपला निघालेले असतात. सगळेजण आता रमा अक्षयच्या वस्तू, रमा अक्षयची बॅग आता कारमध्ये ठेवत असतात. सीमा म्हणते की मी गाडीला मिरची लावून आली बरं का. तर आई आजी म्हणते की सीमा ही कसली अंधश्रद्धा. तर तेव्हा आता सीमा म्हणते की अहो ही अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे, श्रद्धा. रामाच्या खांद्यावर हात ठेवत सीमा म्हणते की एवढ्या चांगल्या कामासाठी चाललेत नाही आणि आमची काळजी करू नका बरं का, तिकडे जाऊन मज्जा करा मज्जा, असे आता सीमा रमाला सांगते. सीमा म्हणते की अर्थाची सुद्धा काळजी करू नको बरं का, आम्ही आहे तिकडे, तुम्ही फक्त मज्जा करा मज्जा, तिकडे जा आणि मज्जा करून या. तेवढ्यात आता दरवाजातून अक्षय हा बाहेर येतो. तर आभ्या आणि आनंद अक्षयला अडवत म्हणतो की कुठे चालली स्वारी. तर हसतच अक्षय म्हणतो हनीमूनला. तेव्हा आता लगेचच आनंद म्हणतो की हनीमूनला जाताय पण तिथे लगेचच ट्वेंटी ट्वेंटी खेळून परत लगेच यायचं नाही बरं का. आणि आता आनंद म्हणतो की टेस्ट मॅच खेळायची, टेस्ट मॅच, आणि बॉल कसा टुचूक टुचूक असा मारायचा आणि कधीच आउट व्हायचं नाही. तर आता लगेचच अक्षय म्हणतो तुम्ही मला क्रिकेटची मॅच समजावता का, मला चांगला डिफेन्स जमतो आणि मला सगळं येतं, तेव्हा मी टुचूक टुचूकच खेळेल बरं का, असे आता अक्षय आनंद आणि आभ्याला सांगतो. तर दोघेही हसू लागतात. अक्षय म्हणतो लगेचच ट्वेंटी ट्वेंटी सारखी मी लगेच विकेट नाही टाकणार, असं टेस्ट सारखं आरामात खेळेन. आणि तेवढ्यात लगेच आभ्या त्याच्याकडची बॅच बॅट अक्षयला देतो. अक्षय म्हणतो ही कशासाठी? तर आता लगेचच हसत आभ्या म्हणतो की हनीमूनच्या बीचवर तुम्हाला क्रिकेट खेळण्यासाठी. आणि आता अक्षय ती बॅट हातात घेतो आणि ॲक्च्युली आता ही बॅट आमच्यामध्ये जर तिसरी व्यक्ती आली ना, त्या व्यक्तीसाठी ही बॅट असेल असे आता अक्षय बोलतो. आणि आता इकडे जान्हवी ही रमाला एका बाजूला घेऊन येते आणि प्रेमाने आता जान्हवी ही रमाला आता ट्री ट्रिपमध्ये काय काय करायचं, कसा कसा एन्जॉय करायचा हे सांगू लागते. जान्हवी म्हणते की हे बघ रमा, तू हर हनीमूनला जातेस म्हणून काय लगेच हुरळून जाण्याची गरज नाही आहे. जान्हवी म्हणते की अक्षयला जास्त मस्का मारायचा नाही, कळलं का? त्यांनासुद्धा तुला मस्का मारता आला पाहिजे, कळलं का तुला रमा? तर आता रमा म्हणते की पण जान्हवीताई ते मला का मस्का मारतील? तेव्हा जान्हवी म्हणते की अगं यामध्येच तर खरी मज्जा असते. तेव्हा आता जान्हवी म्हणते की असं काही प्रेमात लगेच विरघळून जाऊ नकोस, सगळ्या गोष्टींवरती तुझी कमांड असली पाहिजे. तेव्हा आता रमा म्हणते की हे कसं करायचं मला काही कळलं नाही. तर जान्हवी म्हणते की अगं अगदी सोपं असतं रमा. जान्हवी म्हणते की म्हणजे तुम्ही कुठे फिरायला गेलेत ना, त्याला आपले मागे मागे आणायचं. आणि आता सगळ्या ट्रिक्स जान्हवी ही रमाला देते. तर रमा म्हणते की चालेल, हे सगळं मी करील. तेवढ्यात आता सीमा ही जान्हवी आणि रमाला हाक मारते. तर दोघीही आता गाडीकडे येतात आणि चला चला आता बसा गाडीमध्ये असे सीमा रमा अक्षयला बोलते. आणि लगेचच आता रमाला गाडीत बसवत अक्षय सगळ्यांना हात करून आता गाडीत बसतो. आणि आता रमा अक्षय हनीमूनला जाताच आता इकडे आनंदला एक भयानक बातमी समजते आणि मधुमती घरी येत असल्याचे आता आनंद हा आई आजी आब्या सगळ्यांना सांगतो. ते ऐकताच आता आब्या म्हणतो की पण हा एवढा काय रिॲक्ट करतोय, जसं काय एखादी राक्षसीन घरी येते. तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे आभ्या, ती कशी आहे ना तुला माहितीच नाही. तर आता लगेचच मधुमती तिच्या कारमधून आता मुकादमांच्या घरी येत आई आजी समोर येते. आणि आता मधुमती ही आई आजी समोर येत म्हणते की तू माझं घर बर बळकावलंस हे मी विसरले नाहीये, माझ्या नवऱ्याला तू वेड्याच्या इस्पितळात टाकलं. तर आता मधू म्हणते की हे घर माझं आहे हे देखील मी विसरले नाही, कारण हे घर आता माझं आहे, कारण माझं घर तू विस्कटवलंय. तेव्हा आता मधुमतीने आता मुकदमांच्या घरी येऊन आई आजीला भयानक सत्य सांगून आता घरावरती अधिकार दाखवलेला असतो. तर आता मधुमतीच्या तावडीतून आता रमा कशी मुकदमाच्या घराला सोडवणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.